आलता का बाबाचा फोन? अजून गाजा वाजा नाही, कुठं डमडम वाजना, इकडे गाडी वाजना. आ
म्हणजे हलकी लावून सांगायला लागते का तुला? माझा भाव आला रे, डम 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 असं करू दे का मग?
हा मग मग तीच म्हणते हलगी लावा जरा, भाव आता पैसे कमवून आलाय ना.
अगं नॅट लागू दे जरा माझ्या कामाला.
हा मी काल करू लागितलंय, शर्ट राखली दे ध्यानात राहू द्या.
मग आयर केला का उपकार केला माझ्यावर?
हा आयर उपकार केलाय का कळल गे?
हा
हा कळल कळल तुम्हाला. आता करडाला एकाला हात लावून देत ना.
फकडे इकडे रे फकड्या
हा फाकड्या वा वा फाकड्या, मी आता एक एकाला सकट हात लावून देत नाही.
सगळी करड लेकर ही सगळी माझंच आहेत आता.
होय होय सगळं तुमचंच आहे आणि माझं काय इथं? आ ववाय काय?
कशी दिसते भाऊजी माझ्या साडे रग्गेल झार.
होय होय अहो दिसणार की. तीन हजार रुपये गेले ते अ भाऊजी. हा मी बी का नाही कर्डाचा खांडवा इकेल आणि दहा हजाराची साडी घेईल, तेव्हा मी म्हणेल भाऊजी मला साडी कशी दिसते व.
अग अग तू तू सुद्धा आज चमकाय लागली की.
हा मी घातली आपली जुनी हलकी साडी, का करायचा या? जम्पर एकाचा साडी एकाची घातली, का करू?
म्हणजे तुला मॅचिंग व्हायला पाहिजे होतं का?
मॅचिंग नकोय मला. मी शिवाय टाकाय सकट जात नाही रात्रभर. माझं काय हो, मी कशी बी कापड घालते.
ए ए तू घेऊ नको, तुला मी साडी घेतो दोन हजाराची, घेऊ नको.
वय वय दोन हजार साडी घ्यायचा आहे तुम्ही.
अगं पाच हजार घेऊ तुला.
नको मला आता साडीच नकोय तुमची, कर्ड माझा खंडवा आहे.
अगं दोन दिवस तू जनावर राखली ती, मग आता तुला आपली आणतो की सर चल तुला नेतो गाडीवर.
हा
आणि तू ती आली ना तुला नेतो गाडीवर.
गाडीवर न्या, चाल बरोबर आण चाल, पण कर्डाला हात काय लावून देणार नाही.
लावणार म्हणजे लावणार.
आता का पळत उधळत गेला तिकडं? टोपी घाला टकुऱ्याला, ऊन लागतंय मुलुकभर. बघा मला आता काम आहे, स्वयंपाक करायचा आहे अजून मला. हा एकटीला करायचं होतं, जाऊ द्या म्हणती. नवऱ्या आपल्या नवऱ्याला कोणी करायचं तरी नवरा भावाचीच कडवडतोय. अव काल मी जनावर राखली, सगळं काम केलं, शरडा मिळवती.
दाव खंड बघ
खाऊ द्या नीट जरा बघून हा ना की जनावर.
मित्रांनो, काय औषध असलं सांगा ह्याला, सारखं दावीत खायला लागले या.
मस्त डॉक्टरकडे गेल्यावर सांगते ती, विचारायचं कोणी, पैसे घालवायचं कोणी.
पैसे लागतील तुला खायला,
हम्म मला खाया.
तुला लागतंय की फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये खायला.
होय होय आव कावा मला तुम्ही माहेराला न्याल नाही, फाईव्ह स्टार हॉटेलात न्यायचं आहे जेवायला.
मग आता तुला चक्क गुवाहाटीला नेतो डायरेक्ट.
गुवाहाटी या रानाच्या पलीकडे जाय सगळं म्हणलं आणि चिरारी दिसलं तिथं आपली गुवाहाटी जाय. जनावराकडे दररोजच मी गुवाहाटीत जाते.
अगं ही एवढी जनावर म्हणजे लक्ष्मी लय मोठी आहे.
होय होय लय मोठे.
तू उगाच माझ्या भावाचं आणि भावाची माप काढत जाऊ नको.
नाही नाही ए माप माप
हाती मुंगी होऊन साखर खात जा पूजे, हाती होऊन लाकडं फोडू नको.
हम्म मी असतानाच हत्ती आहे, त्यामुळे मी लाकडच मोडून खाणार.
हा
मी मुंगी होऊन साखर खायला काय मी त्यांच्या हा हे आहे काय?
अगं त्यांचा इसारा करत जाऊ नको.
हा नाही नाही काम करून त्यांना तोंडात घास घालते काय इथं मी आपला.
हा इसारा करायचा. अरे
तुम्हाला जनावर ऐक नाही ते.
मग ऐकाय काय म्हणजे काय ब- बारका वाटलं हो तुला?
नाही नाही लय मोठं आहे तुम्ही.
जनावर माझ्या आज येते का तुला?
नाही नाही
जनावर हिंडवायची येत नाही ती.
हम्म
शेरड काल राखली तर दहा वेळा पळाली.
होय होय
माझी मसर पळती नाही का बघ बर.
नाही ते नाही आता इथं लय खायला आहे ना दगड हे म्हणल्यावर.
सोन्यासारखा खांडवा आहे आणि माझा भाव पण सोन्यासारखा आहे.
हम्म होय होय माहितीये माहितीये मला.
अहो पिवळी मिळलं का तुला?
पिवळी होईल साडी घालील करड इकील माझी मी कमवील तेव्हाच राहील. मी करडा आता कोणाला हात लावून देत नाही. अह ह्यासनी पैसा मस्त येतो जाहिराती करून, जाहिराती करूनच जागा म्हणते आता.
हात.
गेल्याला फोन नाही, आल्याला फोन नाही, आ गाजा वाजा नाही. आ
अगं गेल्या माणसाला सारखा फोन लावायचा नसतो.
नाही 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 गेले ते म्हणल्या जरा आयुष करून द्यायची आहे का नाही?
मग तू पण गेली फिरायला तर तुला काय म्हणणार आहे ती का किती दिवस झालं फिरती काय?
हा कुणाच्या मी फिरायला जायचे?
आता आपण दोघं फिरायला जायचं तिथं आल्यावर
होय होय ए हाड हाड छू छू हाड हाड.
खरंच जायचंय, खोटं बोललो नको.
आ एवढं तुम्ही माझ्या काळजी जाय मयाच आहे वे मला फिरायला नेणार तुम्ही.
अगं आता दोन दिवस मस्त शेड राखायला लावणार आणि आपण दोघं फिरायला जायचं, भ्यायचं नाही.
हा होय होय मित्रांनो ध्यानात राहू द्या, मला नवरा फिरायला न्यायचा आहे आणि कुठं कुठं नेतोय ही नुसतं बघत राहा तुम्ही.
अगं नेणार आहे, खरंच नेणार आहे. उगं माझी चेष्टा करू नको.
नाही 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 नेणार गाव तुमच्या तुम्ही बोललेले शब्द कवा बी खरंच करताय का राव तुम्ही?
आता आटपाडीत नेतो फिरायला, माहित नाही.
आटपाडीत फिरायला गेलत नवऱ्यानं, ती दवाखान्यात गेल्यावर दवाखान्यातनं आणलं घरी आणलं घर ना दवाखान्यात नेलं. काय तुम्ही कुठं फिरायला नेलं मला? हा आप साधी मला कुल्फी चारली नाही तुम्ही.
अगं अगं तुला आता चक्क बुलेटवर नेतो फिरायला, काय भीती आहे
होय तुम्हाला पेंढर गाडी ना बुलेट नाही जाऊ मला.
तुला? फिरवी न बुलेटवर.
हम्म फिराव चाल.
हा अरे येडा. काय मसर तरी एक दमवती ती बहुतेक बाजार पण येणार कुठला एखादा.
हम्म बाजार केल्यावर खाचार पोट भरून. हा मित्रांनो, जुनी साडी आहे बरं का आपली, पण जरा कपाटातनं काढली तर साडी कशी दिसते सांगा.
ए पूजा, आपण खरंच जाऊ फिरायला. अग मी तुला साडी आणून आणून माझा खिसा रिकामा झाला.
आणि मी आज जम्पर बघा कालचाच घातलाय, ती साडी पूर्णपणे फाटली, त्यामुळे मी काय ती साडी घातली पंजनादायक आहे म्हणून बघा ही मी साडी गोड जार घातली लाल भडक, ह्याच्यावरचा ब्लाऊज घातला नाही, जाऊ द्या म्हटलं.
अग माझा खिसा रिकामा केला की तू एवढ्या साड्या कपाट गच भरले. मित्रांनो, साड्याचं कपाट गच भरले तरी तिला हाव आहे अजून पाच हजार साडी घ्यायची. बघा मग हा किती नटायची आड असं.
तुमच्या भाऊजाईला आता माझ्यापेक्षा कपाट गच भरून अजून तिला हवाय, मग मी हाव केलेली तुम्हाला का वाटतं?
अरे
आ मग तुम्हाला भाऊजाई तेवढी चांगली आणि बायको वाईट. अहो जरा शिकलेला आहे की तुम्ही, आ कुठं उगत टाकुरा माझं खायचं त्यांचं खायचं म्हणून शांत बसते ती, मुदामच करते ती माणसं ही माझ्या नादी लागते ती.
हा, शांत बसल्यामुळे नाटक करून समुद्र खवाळा म्हणजे कळत.
आ अख्खा उदा की एका एकाला बघते की असंच चुरगाळून टाकते अशीच करून.
ए, फक्त आता एक काम कर, तुला साडी की तू फिरायला तू फक्त शेड बांधू चांगलं.
नाही बाबा, शेड बांधाय पैसे देताय काय मला तुम्ही?
आलं लक्षात?
सोनं घेताय का?
मी तुला फिरायला नाही तू पाच हजार साडी घेतो, फक्त मला पहिल्यांदा शेड बांधू दे. काय का हा सांग बोलतो.
तुम्हाला मी काय म्हणते सांगू का, शेडाचं तुम्ही नाव काढा ना, उगा माहित टकरू शिरू नका बरं का.
अगं पाहिजे की साडी पाच हजार साडी, चक्क पाच हजार साडी तुला आणि चक्क फिरवायला.
आवा मी घेते गेली कडवाळात लोकांच्या, लोकांच्या कडवाळात गेली जनावर पळावायचं.
हो हो हली हली हो हो
मी काय असते शेड बी बांधून देणार नाही आणि ह्यासनी मी करड बी ऐकून देणार नाही. आता करडाला हात लावचाल काय? आता करडाला हात लावते का? एवढी शाणी आहे ती बी. हा मनाचं पाहिजे म्हणते ती.
हली
शर्ट मिळवून गेला तुम्ही काय मला चाकरीच्या गडी समजताय काय?
मग
मग काय मग?
मग मध्ये
हा म्हणजे या माणूस थोडं काम करायला लागलं की अजून काम लावचाल.
अरे येड
खांडवा मिळवला ना काय नाही शर्टाचा.
येड.
मग आता लावचाल काय शर्टाला हात? बघते की मी लावतोय कोणती. माझी मी मिळवते, माझी मी राखते, माझी मी पेंड्या बांधते आणि माझी मीच राहते आणि माझी मीच करड सांभाळते. आता नकोय मला कुणाचं काय नको आणि मला बी त्यांचं नको, मी बी त्यासनी देत नाही. तिनं घेतली ना तीन हजाराची साडी, घे बाया तुला काय, तुझा नवरा पैसेवान आहे, दीर पैसेवान आहे, मला कोण पैसे देतंय का? कोण पैसेवान आहे कोण? आई बापाची माझी गरिबी, इकडं असलं इकडं कोण माझं ऐकत नाही, तुझं सगळी आई ऐकते ती. हा कार्यक्रमाच्या नादानं आपलं तुला साडेतीन हजाराची साडी मिळ मिळू दे, जाऊ दे. मी बी आता करडं इकून मला दहा हजाराची साडी घेते.